yawal तालुक्यात सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या जामुनझिरा या आदिवासी पाड्यावर मोठ्या उत्साहात गुरुवार दिनांक 13 march रोजी सायंकाळी 6 वाजता भोंगऱ्या बाजार संपन्न झाला. या भोंगऱ्या बाजारात मोठ्या संख्येत सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यातील आदिवासी समाज बांधव एकत्र आले होते व मोठ्या उत्साहात परंपरेनुसार या ठिकाणी गुलाल उधळत भोंगऱ्या बाजार साजरा करण्यात आला. yawal तालुक्यात सातपुड्या पर्वताच्या पायथ्याशी जामुनझिरा हे आदिवासी पाडे आहे. या पाड्यावर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात आदिवासी समाज बांधवांचा होळीच्या पार्श्वभूमीवर साजरा केला जाणारा भोंगऱ्या बाजार भरवण्यात आला होता. या दिवशी मोठ्या उत्साहात आदिवासी समाज बांधव या भोंगऱ्या बाजारात एकत्र आले होते. आदिवासी समाजाच्या धर्मपरंपरेनुसार या सणासाठी खजूर आणि फुटाणे, हार, कंगन याची पूजन करण्यात आले. या गावासह yawal तालुक्यात रुईखेडा, गाडऱ्या, वडरी धरण, कुंड्यापाणी आदी ठिकाणी देखील भोंगऱ्याचा उत्साह दिसून आला. मोठ्या उत्साहात या भोंगऱ्या बाजारात आदिवासी समाज बांधव उपस्थित होते. yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली या भोंगऱ्या बाजारात yawal पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार अमित तडवी, मुस्तफा तडवी, होमगार्ड जनार्दन महाजन, सुखलाल पाटील, सुनील कोडी, याकूब तडवी, युवराज पोलीस पाटील मोराळा हे बंदोबस्तावर होते. या भोंगऱ्याचे आयोजन गोपाल पाटील, जहांगीर तडवी, बिल्डर सिंग बग्ग्या, हरसिंग खजान, आयुक्त सारख बारेला, जग्गू बारेला यांनी केले होते. मोठ्या उत्साहात हा भोंगऱ्या बाजार संपन्न झाला.